नमस्कार, कशा आहेत मैत्रिणी? छानच राहा, माझ्या छान छान व्हिडिओ पाहत जा. चला आज काय बनवायचं आहे बघा. इथं मी मस्त असा फ्लॉवरचा कांदा घेतला आहे बरं का, आणि अगदीच पांढरा शुभ्र अगदी ताजा ताजा हा कांदा आहे. मग आता या फ्लावरपासून आपल्याला काय बनवायचं आहे, अगदी 5 मिनटाच्या आत होणारी रेसिपी एकदम मस्त अशी बनवायची की ती 5च मिनटाच्या आत झाली पाहिजे, अगदी झटपट म्हणतात ना. मग आपल्याला ही झटपट कशी बनवायची हे बघा. असे मस्त असे बारीक बारीक पटापट मी असे फ्लावर तोडून घेणार आहे, पाहू शकता. आणि एकदम निर्मळ आहे, किडा नाही, काय नाही, काय नाही, गरम पाण्यात घालायची सुद्धा त्याला गरज नाही, एवढी सुंदर फ्लावर आहे, अगदी शेतातून आणलेली ताजी ताजी पहा. आणि इकडे गावाकडं कसं आहे, शेतातून आणायचं आणि भाजीला लगेच करायचं. अशी मी संपूर्ण फ्लावर हे करून पाण्यात ठेवणार आहे बघा, मस्त धुवून स्वच्छ घेणार आहे ती. आणि आता अशी मस्त आपल्याला याची बनवायची आहे भाजी. मग तुम्ही पाहाच पुढे मी कशी भाजी बनवते, कारण की घाईच्या कामात झटपट बनवायसाठी इथं थोडेसे वाटाणे आहेत वल्ले, ते सुद्धा घेतलेले आहेत ग्रीन पीस, आणि ते सुद्धा आपण टाकून देऊया, म्हणजे आपल्या भाजीला अजूनच चव लागेल. मग चला आता गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं आहे, तेलही अगदी तापत आलं आहे बरं का. आता टाकूया आपण त्याच्यात मोहरी, मोहरी बी छान फुलायला लागली पाहू शकता. मग त्याच्या शेजारी लगेच जिरी टाकायची, जिरी बी अगदी छान तडत. मग टाकायचा आहे कढीपत्ता, कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने नाचायला लागला आहे बघा थुई थुई. तो सुद्धा छान नाचला की मग आपल्याला पुढची प्रोसेस काय करायची. टॅमॅटो एक अख्खा एक टॅमॅटो हा चिरून घेतला, हा सुद्धा टाकला. याला बी अगदी चांगल्या पद्धतीने मऊ होऊन द्यायचं बरं का मैत्रिणींनो. तो मऊ झाला की मग टाकायच्यात ह्या आपल्याला 4-5 मिरच्या. ह्या मिरच्या बघा अशा हाताने तोडून टाकायच्या, अगदी त्याचा हातानेच तुकडे करायचे, काय वाटायचं नाही, काय नाही, काय नाही. आणि ह्या मिरच्या काय एवढ्या तिखट नाही आहेत, काळ्या पण थोड्या कमी तिखट आहे, तशाही भाजीबरोबर खाल्ल्या तरी अप्रतिम अगदी तोंडाला चव येणार. म्हणजे तळलेल्या मिरच्या तर मिरच्या खायला भेटणार आणि भाजी बी खायला भेटणार. याच्यात मी बेसिक मसाले टाकणार आहे पहा, म्हणजे बेसिक मसाले म्हणजे अगदीच तिखट वगैरे काही टाकणार नाही आहे. हळद टाकलेली आहे, थोडंसं धना पावडर, बेडकी मिरची पावडर आणि थोडासा मटण मसाला, असे एवढेच टाकणार आहे, बाकी कोणते मसाले टाकणार नाही आहे तिखट. पाहू शकता हे बघा मसाले बी छान अगदी परतलेत. आता टाकणार आहे कोथिंबीर, कोथिंबीर बी अगदी मस्त अशी परतून घ्यायची बघा. आणि खूप आपल्या टिफिनसाठी ही अतिउत्तम अशी फ्लावर आहे पहा. आता मस्त सगळीकडून असा मसाला सगळ्या फ्लावर लागन ते आपल्याला चोळून मस्त हलवून घ्यायचे बघा. आणि इथं 2च चमचे शेंगदाण्याचा कूट होता तो सुद्धा मी टाकून दिला आहे बघा. अगदी याच्या जास्त काहीच टाकायचं नाही. आणि ही फ्लावर आपल्याला असं हाताने पाणी घेऊन त्याच्या शिताडा मारायचा आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे अर्धा कप पाण्याचं माप मी टाकणार आहे पहा, की अगदी मस्त अशी फ्लावर आपली होणार आहे बघा.
आता आपल्याला ठेवायचं आहे थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठही टाकायचं आहे बरं का मैत्रिणी त्याच्यात, पाहू शकता तुम्ही. चवीपुरतं मीठ टाकून मी पुन्हा ती भाजी हलवून घेणार आहे बरं का. हे बघा मस्त अशी दिसते आणि झाल्यावर तर खूपच अप्रतिम दिसते. चला 5 मिनटं झाकण ठेवूया, गॅसही बारीक करूया आपण आणि पाहूया. पहा अजून थोडीशी बाकी आहे मैत्रिणी, म्हणजे आता थोडी बाकी म्हणजे कशी, आता गॅस मी फास्ट करणार की आणि भाजी खालवर करून घेणार बघा छानपैकी. भाजी बी रेडी झालेली आहे मैत्रिणी. आता मी तुम्हाला काढून दाखव. अगदी 5 मिनटाच्या आत ही फ्लावर वाटाण्याची भाजी होते मैत्रिणी. अशी भाजी जर खाल्ली ना तर खरंच चपाती संग पावासंग खूपच अप्रतिम लागते. आणि इथं मी घेतलेली आहे अगदी आता बघा मी तुम्हाला ताटही भरून दाखवते. आणि मैत्रिणी व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मला सांगा आजचा फ्लावर वाटाण्याचा व्हिडिओ कसा वाटला. झटपट रेसिपी होणार. आता इथं मस्तपैकी ज्वारीची गरम गरम भाकरी घेतलेली आहे बघा, मी आत्ताच केलेली आहे आणि तीसुद्धा मी तुम्हाला दाखवते बघा. भाकरी बी किती छान आहे बघा, अजिबात पापुडा असं चिकटलेला नाही, पूर्ण पापुडा निघालेला आहे पहा त्या भाकरीचा. अगदी चपातीसारखी भाकर, एवढी सुंदर भाकर ही ज्वारीची, खायला बी खूप चवदार अप्रतिम अशी भाकर लागते ही. आणि ज्वारीची भाकर पचायला बी खूप हलकी असती, डाएटवाल्यांसाठी खूप छान असते मैत्रिणी, नक्कीच मला सांगा. मग चला मग बाय.